तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
केंद्रात नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी व कोल्हापूर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना खासदार करा, असे प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी केले. ते कागल तालुक्यातील शेंडूर येथे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गावातील सर्वपक्षीय प्रमुख नेते, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की आपल्या भारत देशाला परदेशात सन्मान मिळवून देण्याचे आणि परदेशातील भारतीयांच्या हातात तिरंगा झेंडा उचलण्याची ताकद मोदींनी दिली आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी प्राचार्य संजय मंडलिक यांना परत एकदा खासदार करा, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक युवराज पाटील म्हणाले की येत्या 7 मेला महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करा. यावेळी शेंडूर गावचे सुपुत्र निरंजन अनिल मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवाजीराव इंगळे, मधुकर मेथे, शंकर मेथे, तुकाराम शिंदे, अजित डोंगळे, सचिन कांबळे, सुखदेव मेथे, माधवराव निंबाळकर, संदीप लाटकर, संदीप इंगळे, रणजित निंबाळकर, दत्तात्रय पवार, आनंदा पवार, विकास कासोटे, पंडित कांबळे, उत्तम पवार, बिंदू बंडगर, हरिभाऊ भोंडवे, मारुती मेथे, नारायण पवार, एकनाथ लिरुगडे, राहुल परीट, उत्तम कांबळे, बाळासो देसाई व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.